ashadhi ekadashi vishesh. Shree Swami samarth महाराजांचे vitthal रूप. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे जनाबाई नावाची एक स्त्री होती. ती लहानपणापासूनच पंढरपूरला वारी जायची. एकदा आषाढ महिन्यात ती पंढरपूरच्या यात्रेला जात असताना मुसळधार पाऊस सुरू झाला. जोरदार वारे वाहू लागले आणि आजूबाजूला विजांचा गडगडाट झाला. तिला पुढे जाणे अत्यंत कठीण झाले. जनाबाई पावसात पूर्णपणे भिजल्या आणि थंडीने थरथरू लागल्या. या अत्यंत बिकट परिस्थितीत तिने आपल्या मुलाला कुशीत लपवले, डोक्यावर कपड्यांचे बोजे ठेवले आणि विठ्ठलाचे नामस्मरण करत पुढे चालू लागली. शेवटी वीज पडण्याच्या आणि गडगडाटाच्या भीतीने तिने एका झाडाखाली आसरा घेतला. त्याच रस्त्याच्या पलीकडे एका झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराज बसून हसत होते. जनाबाईंनी तिला नमस्कार केला आणि महाराजांना प्रार्थना केली, आतापर्यंत माझी पंढरपूरची यात्रा चुकली नव्हती. आज मी या संकटाचा सामना करत आहे. मी काय करू? श्री स्वामीजींनी उत्तर दिले, जनाबाई, तुला असे वाटते का की भगवान vitthal फक्त पंढरपुरातच आहे? पंढरपूर सोडून इतर ठिकाणी तो उपस्थित नाही का? विठ्ठलाला स्वतःच्या हृदयात जाण. भगवान vitthal तुमच्यात कायमस्वरूपी विराजमान आहे. असे म्हणत श्री स्वामीजी विठ्ठलाच्या मुद्रेत दोन्ही हात कंबरेवर ठेवून उभे राहिले आणि जनाबाईंना विठ्ठलाचे दर्शन झाले. तिची मनापासून इच्छा पूर्ण झाली. तेव्हा जनाबाई बोलल्या, महाराज, तुम्ही स्वतः vitthal आहात. माझ्यासारख्या दासीला तुम्ही दर्शन देऊन खूप कृपा केली आहात. म्हणा श्री स्वामी समर्थ.